चंदगड तालुक्यात भेकराची शिकार करणाऱ्या एकावर वनविभागानं कारवाई करून त्याला ताब्यात घेतलंय. पाटणे वनक्षेत्रातील नरगट्टे मरणहोळ इथं ही कारवाई झाली. या प्रकरणी चंदगड तालुक्यातील निट्टूर इथल्या भरमू नरसू पाटील याला ताब्यात घेण्यात आलंय. शिकार करून आणलेला भेकर जप्त करण्यात आलंय. यावेळी पाटील याचा साथीदार पसार झाला. चंदगड तालुक्यातील पाटणे वनक्षेत्रात नरगट्टे मरणहोळ इथं भेकराची शिकार करणाऱ्याला वनविभागानं ताब्यात घेतलंय. निट्टूर इथल्या 38 वर्षीय भरमू नरसू पाटील याच्याकडून शिकार करून पोत्यातून आणलेलं भेकर जप्त करण्यात आलंय. तसंच 2 बॅटऱ्या, 6 जिवंत काडतुसं आणि 2 निकामी काडतुसंही कारवाईत आढळून आली. या कारवाई दरम्यान भरमू पाटीलचा साथीदार पसार झाला. ही कारवाई सुरू असताना त्याच मार्गावर आणखी एक कारवाई करण्यात आली. त्यामध्ये आणखी चौघांना ताब्यात घेण्यात आलंय. कडलगे इथला दत्तू पाटील, नागरदळेचे जानबा पाटील, पुंडलिक पाटील अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांच्याकडून एक बंदूक आणि दुचाकी ताब्यात घेण्यात आली. संबंधितांना 2 दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली आहे.